आता स्वयंपाक करायला लागली मी. सकाळ सकाळ रानातनं भाजीला आणले तोडून. भेंड्या सापडल्या त्या, एवढ्या भेंड्या आणि दोनच वांगी सापडली. वांग्याची भाजी करायची, आमटी. तर आता भेंड्या आणि वांगं चिरून घेते आणि मग करते भाज्या ह्याच्या. भेंड्या चिरून घेतल्या सगळ्या आणि इथं खलबत्त्यामध्ये लसूण ठेचून घेतला आहे. चला आता पहिल्यांदा भेंडीची भाजी करून घेते. तेल ठेवले गरम व्हायला. तेलामध्ये थोडीशी मोहरी, जिरी, लसूण, भेंडी टाकून हलवून घेतली. आता मीठ टाकते. पोरांच्या डब्यासाठी करायची भेंडी, त्यामुळे मिठाची करणार आहे. आता भेंडी चांगली शिजवून घेते आणि भेंडी शिजलं की त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते. आता भेंडी शिजते तोपर्यंत आता वांग्याची भाजी करून घेते. वांग्याची भाजी पण टाकली. फक्त आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहिले. ते भाजी शिजली की त्याच्यानंतर टाकते मग. आणि तोपर्यंत इथं भेंडी पण करून झाली. आता कणिक मळते आणि डब्यासाठी चपात्या करून घेते. इथं आता सगळी पिल्ली सकाळ सकाळ चहा आणि टोस्ट खायला बसली ती. आंघोळ करून आवरून आली ती सगळेजण.
मी आधी आंघोळ केलती.
पहिल्या नंबरला केली का तू?
मी दुसऱ्यांदा केलेलं आधी.
बर, दुसऱ्यांदा. बरं बरं, खावर का. साडे दहा वाजल्या, जेवण झाले ती आणि घरातलं आता सगळं काम आवरून झाले. भांडे घासून घेतले ती, फरशी पुसून घेतली. माळावर निघालो आता. टमाट्यातलं गवत काढायचे उपटून. फवारलं होतं तरी पण आता गवत भरपूर फुटून आले पावसामुळं. मोठं मोठं गवत उपटून काढायचे, कारण टमाटा तोडताना दिसत नाही टमाटा. माळावर आणि असा वाकून धनोरा काढून घ्यायचा आहे सगळा.
वाकून काढा, बसून काढा, कसं बी काढा.
पावसामुळं लयच गवत आले, बारीक बारीक होतं पण जसं पाऊस मिळेल तसं मोठं झाले गवत. आणि ह्यातनं टमाटर तोडताना वावरायला काही नाही, त्यामुळं आता काढून घ्यायचं टमाट्यातलं गवत. साडेबारा वाजल्या आणि तिघींनी एक एक पात धरली होती, लागले त्या पाती आता. आणि दाट दडप धनुरा पडलाय नुसता. हे असं गच्च भरले त्या बद. हे बेना गवत काढलं असं दिसतोय. आणि इकडं गवत काढलेलं एकदम स्वच्छ दिसतंय, किती फरक दिसतंय लगेच. टमाट्याची एक एक पात लावली आणि आता घरी निघालोय. आज पौर्णिमा, देवीपाशी पंगत आहे आज आणि चपात्या बनवायच्या ते, त्यामुळं चपात्या करायला जायचे. त्यामुळं सकाळ सकाळ आलतो, एक एक पात लावली, आता चपात्या करायला चाललो आहे. झालं लवकर चपात्या करून तर परत मग यायचं माघारी. अजून चार वाजल्या, पोरं आले शाळेतनं आणि आम्ही पण आत्ता चालू आहे चपात्या करून. आम्ही चपात्या करून असतो तात्यानं चपात्यांचा चिवडा केला आहे मस्तपैकी. चला आता भूक लागली, पोरं पण आले ते शाळेतनं, आता जेवण करून घेतो आता. साडेपाच वाजले ते आणि आता आम्ही सगळेजण आलो इकडं खाली रानात. शेळ्यांना वैरण न्यायची, हे बांधाला गवत आहे, शेवरे आहे, त्या शेवरेचा पाला काढून न्यायचे. काढून पण का न्यायचे, आता आम्ही दोघे उद्या रक्षाबंधनाला जायचोय, त्यामुळे आत्यानं आम्हाला बघा किती उशिरा पुढे घालून आणले वैरणीला, है का ना आत्या? म्हणजे टेन्शन नका परत आत्याला दोन दिवस. <laughs> असं करू काय? उद्या रक्षाबंधनाला जायचंय गावाला, त्यामुळे आत्याला एकटीनं वैरण एवढ्या लांबणी न्यायला येत नाही, त्यामुळे सगळे चालू वैरण न्यायला. दोन दिवसाची भरपूर वैरण काढायची. चला आम्ही दोघीजणी गवत कापतो आणि आत्यान भाऊजी शेवऱ्या काढते ती. वैरण भरपूर काढून झाली आणि तर ट्रॅक्टर आणलाय बारका, त्याला गाडा आणलाय जोडून. आता गाड्यामध्ये आणून टाकायची वैरण सगळी. एक कवळा आणून टाकलाय मी गवताचा. चला आता अजून दोन चार कवळा आहे ते गवताचा आणि नंतर परत शेवरीचा पाला आणून सगळं भरून घेऊ आता गाड्यात. बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतो आम्ही शेवरीचा पाला आणायला चाललो आहे शेळ्यांना, तेव्हा कमेंट केले जाते ते की शेवरीचा पाला म्हणजे काय, तर ही असा असतो शेवरीचा पाला आणि शेळ्यांचा आवडता पदार्थ ही. शेळ्यांना जर टाकला नाही, शेळ्या पाला खाऊन ते खाऊन याची सालसुद्धा खाते ते काढून, आणि भरपूर काढलाय.
चला आता नेऊ शेवरीचा पाला पण. सात वाजल्या, वैरण घेऊन घरी आलोय आणि शेवरीचा पाला ते काढल्यावर परत ऊसामधला हरळीत हरळीचं एक मोठा गठोडं काढले. आता वैरण सगळी खाली करू आणि ते काढून व्यवस्थित झाकून ठेवू.
रानाने करी खंडना सतोपा हे कैलास राणा अंतरी सद्गद होऊनी.
आणि अशा वेळेस महादेव या ठिकाणी असणारा कैलासाचा राणा महादेव पार्वतीच्या रूपा.
साडेनऊ वाजल्या, देवीची आरती झाली आणि पाऊस चालू आहे आता. तिकडं देवीसमोर सगळे माणसं बसले ते जेवायला आणि इकडं घरामध्ये सगळ्या बायका बसल्या ते जेवायला. आणि आजच्या पंक्तीमध्ये जेवण बटाटा फ्लॉवरची रस्सा भाजी, कोशिंबीर, चपाती, पापड, जिलेबी, जिरा राईस आणि गुलाबजामुन. काय म्हणताय? आणि आजचा सगळा स्वयंपाक आमच्या सुगरण ताईंनी केलाय. हे सगळ्यात मोठ्या जाऊबाई आहेत आमच्या. आता खाऊन सांगते कसं झालं हो, आधीच नाही सांगत.